नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण बघा लेडीज पर्स ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतच आलो आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेंट्स लोकांसाठी पर्स कशी शिवायची ते बघणार आहोत. इथं बघा एक मोठा कप्पा आहे आणि चार छोटे छोटे कप्पे आहेत, त्याच्यात आपण चिल्लर वगैरे कार्ड वगैरे ठेवू शकतो. तर या पद्धतीने आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी बघा मी इथं दोन मेन जे कापड आहेत ते घेतलेले आहेत. तर त्याची रुंदी आहे 4.5 इंच आणि उंची आहे 10.5 इंच. याचे आपल्याला दोन पीस घ्यायचे आहेत. त्याच पद्धतीने आपल्याला एक जी कडक अशी आतमध्ये बुकरम पण घेऊ शकता तुम्ही किंवा अशी पिशवीसुद्धा घेऊ शकता आणि अस्तरसाठी सुद्धा मी दोन कपडे घेतलेले आहेत. आता आपल्याला यातला एक भाग जो आहे तो बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि एकच भाग म्हणजे एक मेन लायनिंग आणि आतलं एक अस्तर आणि एक पिशवीचा कपडा असे तीन आपण वेगळे घेऊया. तर बघा आता आपण शिवायचं कसं आहे. मेन कपड्यावरती आपण हा अस्तरचा पीस ठेवून घ्यायचा आहे, त्याच्यावर हा जो आपण पिशवी कटिंग केलेली आहे ती ठेवणार आहोत आणि वरच्या बाजूने एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं बघा मी शिलाई मारलेली आहे. एक्स्ट्राचा जो भाग आहे तो असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि याला एक दुमड म्हणजे आतमध्ये टाकून एक वरून टॉप स्टिच लावून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने हा आपला एक पार्ट तयार झालेला आहे. आता आपण याच पद्धतीने जे कार्ड ठेवायला छोटे छोटे पॉकेट केले होते ते बघणार आहोत. तर रुंदीला आपण हा जो कपडा आहे तो घेतलेला आहे 3.5 इंच आणि उंचीला 10.5 इंचच घ्यायचा आहे. हा सुद्धा आपण उंचीला 10.5 इंच आणि रुंदीला 2.5 ते 2 इंचाचा घेऊ शकता. इथे मी 2.5 इंचाचा घेतलेला आहे. जसा आपण हा कपडा तयार केला, हा पार्ट तयार केला, त्याच पद्धतीने हा पार्टसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. फक्त याला पिशवीचा जो भाग आहे कडक तोच लावून घ्यायचा आहे, अस्तर आपण लावणार नाही आहे. तर या पद्धतीने बघा आपले हे तीन पार्ट तयार झालेले आहेत. आता आपण याला एकमेकांवर ठेवून शिलाई मारून घेणार आहोत. तर बघा एकमेकांवर ठेवून आपण मध्यातून मध्यभागी आपण शिलाई मारून घ्यायची. तर या पद्धतीने बघा शिलाई मारलेले आहेत. या पद्धतीने आपले छोटे छोटे पॉकेट्स तयार झालेले आहेत. आता आपण बघा मेन जो कापड आहे आपला तो घेणार आहोत आणि कशा पद्धतीने शिवायचा आहे ते बघू शकता तुम्ही. तर इथं मी अगोदर जो आपण कॅरीबॅग घेतली होती ती आणि अस्तर असं घेतलेला आहे. मेन कपडा आहे तो बाजूला ठेवलेला आहे आणि आता आपल्याला हे जे वरचे जे आपण पॉकेट्स तयार केले होते ते आणि खालचा मेन भाग शिवून घ्यायचा आहे. तर इथं बघा मी शिवून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण कट करून घेणार आहोत.
तर इथं बघा मी साईडचा पार्ट कटिंग करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने बघा आपले एक पॉकेट मोठा आणि 4 पॉकेट हे लहान लहान तयार झालेले आहेत. आता मेन जो कपडा आहे आपला तो वरती असा ठेवून द्यायचा आहे आणि याच्या चारी बाजूला शिलाई मारायची आहे. फक्त आपल्याला बाहेर काढण्यासाठी 4 ते 5 इंच, 2 ते 3 इंच ठेवलं तरी चालेल, हे एवढं मी ओपन ठेवणार आहे. तर ही बघा मी शिलाई मारलेली आहे. आता आपल्याला याच्या जे साईडचा भाग आहे एक्स्ट्राचा तो कटिंग करून घ्यायचा आहे. याला छोटे छोटे कटसुद्धा लावून घ्यायचे आहेत आणि जे कोपरा जो आहे चार कोपरे ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला उलटवायला कोणताच त्रास होणार नाही. तर आता बघा आपण ज्या बाजूने ओपन ठेवलं होतं त्या बाजूने आपण पॉकेट हे सरळ करून घेणार आहोत. या पद्धतीने बघा आपण हे पॉकेट सरळ केलेलं आहे. आता आपल्याला याच्या ज्या कडा आहेत ते कोपरे आहेत ते आपल्याला सरळ करून घ्यायचे आहेत आणि वरच्या बाजूने जो ओपनचा भाग राहिलेला आहे तो आतमध्ये टाकून वरती सरळच आपल्याला अशी एक दाबटीप देऊन घ्यायची आणि पॉकेटच्या चारही बाजूला आपण ही शिलाई फिरवणार आहोत, म्हणजे चारही बाजूला आपण दाबटीप ही देऊन घ्यायची आहे. तर इथे बघा मी ही शिलाई मारून घेतलेली आहे. तर या पद्धतीने बघा हे आपलं वॉलेट तयार झालेलं आहे. तर हे खूपच सुंदर तयार झालेलं आहे. मी अस्तरचा कपडा वेगळा वापरलेला आहे. तुम्ही जर जो मेन कपडा आहे त्याच पद्धतीनं कपडा जर वापरला तर तुमचं हे पॉकेट आहे ते विकत आणल्यासारखं दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.